निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
त्यांना जर उत्तर द्यायचं असेल तर त्यांनी विकास कामातून द्यायला पाहिजे. आताच त्यांची काहीतरी मला वाटतं एक सभा झाली 5-6 दिवसापूर्वी, त्यावेळेस ते बोलले की गावोगाव असणाऱ्या बांधवांचा बंदोबस्त करा. अरे एकीकडे स्वतःला तुम्ही सुसंस्कृत म्हणता, तुमचा सुसंस्कृतपणाचा बुरखा आता फाटलेला आहे. आजपर्यंत कार्यकर्त्यांवरती झालेल्या घटना या आम्हाला काही नवीन नाही. गांधर्व असेल, अलीकडेच भिडेवाडी असेल, पण आज डायरेक्ट आमच्या दैवतावरती हल्ला करणं, काल आम्हाला जर वाटलं असतं तर आम्ही काही करू शकलो असतो, परंतु हे राज्य कायद्याचं आहे. या राज्याचे मुख्यमंत्री devendraजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांचं हे सरकार आहे आणि हे सरकार कायद्याने संविधानाला मानणारं सरकार आहे, म्हणून कोणी कायदा हातात घेतला नाही. पण यापुढे जर असं कोणी काही करण्याचा प्रयत्न केला तर आडेला काडे उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही अमोल भाऊच्या वरती जो काही या समाजकंटकांनी काल हल्ला केला त्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करतो. आणि आणखीन एक यांची कोणतीतरी सेना आहे म्हणे, अमृत सेना. ही अमृत सेना नाही, कायर सेना आहे. त्या कायर सेनेने गर्दीतून येऊन हल्ला केला. अरे तू एकदा येऊन बघ मैदानात, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांशी भीड, मग तुला कळेल काय राहते सेना, खरी काय राहते. आणि आम्ही नक्कीच याचा जोरदार पुढच्या वेळेस उत्तर देऊ जर असं कोणी काही करण्याचा प्रयत्न केला. घडलेल्या घटनेचा पुन्हा एकदा तळेगाव ग्रामस्थांच्या निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
काही महाराष्ट्रामध्ये बोलताना सुसंस्कृत संगमनेर असा उल्लेख करणारा नेता आज खऱ्या अर्थाने हिंसेवर उतरला असं वाटत नाही.
आपण बघितलं असेल ज्यावेळेस गांधर्वाला घटना घडली तिथे एका व्यक्तीने ते वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा आम्ही जागेवरती निषेध व्यक्त केला होता आणि त्या निषेध आम्ही त्याच्या वक्तव्याचं समर्थन पण करत नाही, पण त्यावेळेस त्यांनी संविधानिक मार्गाने जाण्याऐवजी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यावेळी देखील हल्ला केला होता. एकीकडे स्वतःला सुसंस्कृत म्हणायचे, पण आता कालच तुम्ही बघा, हा एक पक्षाचा एक कार्यकर्ता आहे काँग्रेस पक्षाचा, यांनी अमोल भाऊंवरती हल्ला केला. मग हे पुढे एकीकडे सुसंस्कृत म्हणजे सुसंस्कृत हे राहिलंच नाही म्हणायचं. लोकशाही अमोल भाऊच्या सभेमध्ये पण त्यांनी असं नाही का वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल करून अमोल भाऊला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. उत्तराला उत्तर द्यायचं असेल तर विकास कामातून द्या, असे हल्ले करून काय आम्ही थांबणार नाही. अमोल भाऊ एक इंच देखील मागे हटणार नाही.